सगळ्यात सोपी गोष्ट ती म्हणजे स्वच्छता. आता तुम्ही म्हणाल, आम्ही तर रोजच स्वच्छ राहतो, आंघोळ करतो, स्वच्छ कपडे घालतो. पण मी फक्त शरीर स्वच्छतेबद्दल बोलत नाहीये, मी बोलते तुमच्या आजूबाजूच्या परिसरातील स्वच्छतेबद्दल. दररोज घर स्वच्छ करा. स्वच्छतेची सुरुवात ही घरापासून होते, पण घराची स्वच्छता ठेवल्याने एखादी व्यक्ती सक्रिय राहते आणि चांगली शारीरिक क्षमता निर्माण होते. बऱ्याचदा तुम्ही ऐकलं असेल की भांडी घासल्याने तणाव कमी होतो. झाडून काढणं, धूळ पुसणं किंवा फरशी पुसणं या अशा गोष्टी करून घरातील स्वच्छता तुम्ही ठेवू शकता. आणि या सर्व गोष्टी रोजच करत असाल तर तुमच्या दैनंदिन कामामध्ये तुम्हाला मदत होईलच. सोबतच तुमचं मानसिक आरोग्य देखील निरोगी राहील. त्यामुळे तुम्हाला ही सवय लावावी लागणार आहे. आता बोलूया शारीरिक स्वच्छतेबद्दल. दररोज आंघोळ करणं, स्वच्छ कपडे घालणं, हे नियमितपणे बदलत राहणं, दात घासणं, केस धुणं, नख कापणं या गोष्टी रोज केल्याने घाम, घाण आणि बॅक्टेरिया निघून जातात आणि शरीराची दुर्गंधी देखील दूर होते, ताजंतवानं वाटतं. शारीरिक स्वच्छता ही सर्वात महत्त्वाची सवय. स्वच्छ शरीर असल्याने अनेक रोगांपासून लढा दिला जाऊ शकतो. आता या सवयी जरी तुम्ही लहानपणापासून ऐकत आलेले असाल तरीही या सवयी शरीराला असणं अत्यंत महत्वाचं आहे.